सहा महिने ते वर्षभरामध्ये असं अनेक जण म्हणतात की हे सरकार पडणार आहे हे खरं आहे का कशा पद्धतीनं आहे का नाही असं काय सर त्याच काय की आताच जे सरकार आहे रिक्वेस्ट झाली की त्यांच्याकडे स्वच्छ नाही नितीश कुमार या दोघांचा सहकार्याने साथ मिळाले त्याच्यानंतर या दोघांची एक स्थान ही ठीक व्यस्त आहे हे दोन दोन खाते जो कधी वेळ वेळेस ठिक अड़चण ॾिसंदे की गे दा वर्ष आगी की सता मोदी हुते आति वरी असां वठां काई फरकार अवकल थियल ॾिसण एका जी सत्ता होती ती आत्ता अवस्था राहिली नाही तर हा पॅटर्न म्हणजे आता लोकसभेतला पॅटर्न तुम्हाला विधानसभेत किती रिप्लिकेट होईल नाही होईल कारण विधानसभेच्या खूप निवडणुकांचा अनुभव तुम्हाला आहे असं की लोकसभेच्या निवडणुकीला दोन तीन दिवशी अत्यंत महत्वाच्या होते एक भारतीय जनता पार्टीच्या काही नेत्यांनी स्वच्छ भूमिका घेतली की आम्हाला दा चारशे जागा हव्यात आणि का ते संविधानात बदल करण्याची आवश्यकता आहे हिरगेने हिरगेद नावाचे एक त्यांचे मंत्री आणि आणखीन चिनचार लोक यांनी जाहीरपणाने ही भूमिका मांडली की आम्हाला संविधानात बदल करायचं होतं आणि ही त्यांनीच मांडली असं नाही मोदी यांनी सुद्धा अशी भूमिका मांडली आणि त्यामुळं लोकांच्याच अस्वस्थता होती की या देशामध्ये संविधानाला जो मूलभूत अधिकार दिलेला आहे त्या अधिकारावर गदा येण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं आपण या मतदानामध्ये अत्यंत जागृततेने मतदानात भाग घेतला पाहिजे हा विचार जनतेने केला आणि त्याचा परिणाम आपल्याला एकदम चारशे वर्ग खाली आलेले तिथं बघायला आता विधानसभेच्या निवडणुका आहेत त्याही तीन एक राज्याच्या निवडणुका आता आहेत या निवडणुका असं दिसतं लोकांच्यामध्ये की बदल हवा आहे आजचे राज्यकर्ते जे राज्यात आहेत किंवा देशात ज्यांच्या हातात ठरतात त्यांना कुठेतरी आवड घातला पाहिजे आणि उद्याच्या या राज्याच्या निवडणुकीची असण संधी आहे असं तिथं दिसतं पण दुसरी एक बाजू त्याच्यात आहे की शेवटी विधानसभेची निवडणुकीला आम्ही सामोरं जात असताना लोकसभेच्या वेळेला जेवढं एकसंगतीचा फायदा याचा आम्ही उभं केलं होतं ती कदाची प्रक्रिया सुरू झाली पण त्याला नृत्य स्वरूप येण्याची आवश्यकता आहे ते जर नृत्य स्वरूप आलं तर लोकसभेसाठी शेती दिसू शकेल ते जर नाही आले तर आजचे so, राज्य करते त्यांना किंमत वाजावं लागेल पण लोकसभे इतका स्पष्ट निकाल लागला तर मला आनंद <ससथ> <सथ> होईल असं तुम्हाला <जा>। वाटत <सथ> <नहीं जा दुगी। सथ> ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीच्या चर्चा झाली किंवा आता एक समिती गठीत झाली काँग्रेसची राष्ट्रवादी काँग्रेसची आघाडी म्हणजे पुढे जात नाही जागा किंवा एक संघ पणा तो टिकेट गेल्या तीन दिवसाच्या होली आमची चर्चा झाली त्याच्या म्हणजे शिवसेनेच्या घडून संजय राऊत यांनी निगोशिएशन खाती जी कमिटी करायची त्यासाठी नावं दिली जयंत फारसा राष्ट्रवादीच्या वतीनं नावं दिली बाळासाहेब थोरात आणि पक्षाचे अध्यक्ष त्यांनी काही नावं दिलेली आणि त्यांच्या बैठकीची प्रक्रिया माझ्या मते उद्याच्या बारा तारखेला फार मोंचं काम चालते आणि त्यानंतर सुरू होईल आणि काही झालं तर आपण जागेंच्या संदर्भाचा निकाल एकत्र बसून घ्यावा एक वाक्याचा करावी लोकांना फर्या द्यावा असा या तिन्ही मेजर एक एकमत आहे त्याच्यात एक सुधारणा मी सूचव दिली आहे की तीन पक्ष जसे महत्वाचे तसे दहावे पक्ष जे आहेत त्यांनी कालच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एकही जागा राज्यात न वाटता त्यांनी आम्हा लोकांना सहकार्य केलं त्याची नोंद आम्ही लोकांनी घ्यावी आणि जावल्या भाषाचे जे लोक आहेत शेतकरी कामगार असतील शिवसेना असतील शिवसेना असतील त्यांना काही जागा त्या ठिकाणी नोंद अकॉमिडेट करावं आमच्या चर्चा ज्या सुरू होती त्यावेळी याचा अंतिम निर्णय होईल आमच्या अनेक तुमच्यापासून कुठून गेलेले काही आमदार माझे आमदार आणि इतर मोठे पदाधिकारी परत तुमच्याकडे काल प्रवेश घेतात अजूनही काही जणांची नावं चर्चेत आहेत त्याबद्दल काही लोकांनी इच्छा व्यक्त केलेली आहे पण त्याचा सततच निर्णय घेण्याची मनस्थिती लोकांची नाही जे लोक विचाराने आमच्याबरोबरचे होते एकत्रित काम करण्याची भूमिका मानसिकता त्यांची आहे त्यांच्याबद्दल फारसा कोणाचा विरोध असायचं काही कारण नाही पण काही घटक का आमचे असे असत की त्यांनी अत्यंत चोखाची भूमिका घेतली त्यांच्याबद्दल काय करावं याचा विचार आमच्या अंतर्गत कक्षात होईल आणि त्यांचा अंतिम निर्णय होईल तुम्ही लोकमाता संगातीमध्ये उद्धव ठाकरेंच्या एकूण प्रशासकीय कारभाराविषयी प्रश्न उपस्थित केलेले होते तर ते, ते, ते तुमचं मत कायम आहे आता एक महाविकास आघाडी म्हणून पण सरकार नाही आहे पण हे मोठ्या योजना योजना लाडकी बहीण लाडका भाऊ याचे रिफॉर्केशन देशाच्या राज्याच्या तिजोरीवरती कसे होतील तुम्हाला काय दिसता येईल सीजन काही नाही आता या सगळ्या घोषणा आहेत निवडणुकीच्या वेळेला मला असं वाटतं की प्रत्यक्ष <coughs> निवडणुका जाहीर होण्याच्या आधी चारात दिवस दुसरा हौसा देण्याचा प्रयत्न होईल आणि तो दुसरा हौसा देऊन एक जनमानस हौस्या बाजूला करण्याचा हा प्रयत्न हा दिसतो पण लोकांच्यात ही चर्चा आहे की हे तात्फरत आहे हे निवडणुकीच्या होईल यापूर्वी या लोकांची आता सत्ता असताना असे निर्णय काय घेतले नाहीत अशी चर्चा सुद्धा नागरिकांच्याच आहे त्याचा काही ना काही ते फायदा होईल एकूणच फुकट किंवा या सगळ्या प्रवृत्तीच्या योजना शेवटी इन्फ्रास्ट्रक्चर मजबूत करायला गुंतवणूक येईल ते योग्य आहे 前、無人島を走った、皆さんで忘れている、落下地に、ね。そ,そちちして、誘っていく話、21年。る。早々、無人島っせをそならないすす、日の関心度は少し不可能かい。早々、無人島を無人島を無人島を無人島を無人島を無人島を無人島を無人島を無人島を無人島を無人島を無人島を無人島を無人島を無人島を無人島を無人島を無人島を無人島を無 त्याच्याशी प्रामाणिक फायदा त्यांचा असेल तर हे चालू आहे त्याच्या संबंधी स्वच्छतेने भूमिका देण्याची आवश्यकता उद्धव ठाकरे यांच्याबद्दल असं लेख केला असताना त्याच्यातून म्हणताय की दिल्लीत मराठी माणसांनी गुजरेपणा सोडला पाहिजे आणि मराठी माणसांबद्दल दिल्लीत आकास आहे ही गोष्ट खरी नाही असं तुम्ही आकाश हे असं नाही असं सभासद हे अनेक सभासद असे फायदे या કે તેમની જો એક મરાઠી અને મહારાષ્ટ્ર અનેક અમી સરકારી त्यांचं दिल्लीतलं जे काही वास्तव्य असतं ते महाराष्ट्रातनं आलेल्या लोकांच्या हुत हिंदीचा आम्ही कधी कर्नाटकचा किंवा नॉर्थ इस्टचा किंवा शिकेच्या उत्तर हिंदुस्थानाचा खासदार त्यांच्याशी फारसा आमच्या लोकांचा संबंध असतो जाणं येणं बैठक आमच्या अंशात असते माझ्या म्हणजे ही व्यापक तासांची गरज आहे आणि शेवटी देश म्हणून आपल्यासह देशाकडे वगळत लागले आणि देश म्हणून वगत असताना या देशातल्या विविध राज्यात विविध भाषेमधल्या अनेक घटकांच्याशी सुसंवाद डायलॉग हा जर आपण ठेवला तर माझी खात्री ही त्याची अधिक उपयुक्तता आहे मराठी आणि महाराष्ट्राच्या प्रतिनिधींच या गोष्टीची कमतरता मला अनेक वर्षापासून दिसते

भूमिका तुम्ही व्यक्त आरक्षणाच्या प्रश्नावर राष्ट्रवादीची किंवा शरद पवारांची भूमिका काय असा प्रश्न मी अनेक जण बोललोय काल काय त्यांचे डेलिगेशन विचारलं जा माझ्यावर ते सवर्ला गेलं माझ्याशी बोल असं आहे की आरक्षणाच्या संबंधी मध्यद असाचं काही कारण नाही काही गोष्टी अशा आहेत की त्याच्यातून मला काळजी दुसऱ्या गोष्टीची आहे आणि काळजी मला या गोष्टीची आहे की दोन वर्गांच्या म्हणजे एक प्रकारचं अंतर वाढते का काय अशी स्थिती मला दिसते विशेषतः मराठवाड्यातल्या दोन तीन जिल्ह्यामध्ये याची अधिक काळजी घेण्याची गरज आहे असं वाटतं मला काही स्वतः त्यांनी असं सांगितलं की काही ठिकाणी कुणाचं रेस्टॉरंट असेल ते रेस्टॉरंट अंभक सामाजाच्या व्यक्तीचं असेल तर तो आणि जर सामाजाची व्यक्ती त्या रेस्टॉरंटमध्ये जात नाही हे जर खरं असेल तर हे चिंताजनक आहे ही तिची वजन जी पाहिजे आणि त्याच्यासाठी आमच्या सगळ्या सारख्यांनी अधिक लक्ष दिलं पाहिजे उद्या निवडणुका म्हणजे उद्या विधिमंडळ संसदेचं अधिवेशन वगैरे संपल्यावर या प्रकारचा सुसंवाद साधायला अधिक प्रयत्न करावे लागतील व्यक्तिगत माझा एक अनुभव असा आहे की मी नामांतराचा निर्णय ज्यावेळी घेतला त्यावेळेला हा निर्णय मी विधानसभेच्या सदस्यांना एकत्रित करून त्यांच्याशी बोलून तिथं घेतला आणि त्याची रिॲक्शन इथं झाली ती रिॲक्शन झाल्याच्या नंतर त्याची किंमत काही गरीब ही द्यावी झाली त्या माझ्या लक्षात माझी चूक आली माझी चूक अशी होती की निर्णय मी ओळख बसून घेतला पण या निर्णयामध्ये ज्यांची नाराजी होती त्यांच्याशी डायलॉग मी अजिबात केला नाही आणि त्याच्यानंतर मी स्वतः बाकीचा कार्यक्रम थांबवला आणि मराठवाड्याच्या जवळपास सगळ्या कॉलेजेसमध्ये मी स्वतः गेलो विद्यार्थ्यांशी बोललो सुसोवाद साधला आणि त्याच्यानंतर एक दोन वर्षाने त्या निर्णयाला विरोध लोकांचा झाला होता त्या निर्णयाला लोकांनी समती आणि सहमती दाखवली आज मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी थी। हा जो आरक्षणाच्या प्रश्न इश्यू झालेला आहे त्याच्यातून हा सुसंवाद या नव्या फीसी काढायची आवश्यकता आहे आणि ते काम आम्ही नक्की करू त्याची आवश्यकता मला वाटते ओबीसीतून आरक्षण घ्यावं पाहिजे तुमची काम नाही दोन गोष्टी आहेत की आरक्षण ह्या दरवाजीने एक चांगलं स्टेटमेंट केल्याचं माझ्या वाचनात आलं की असं चिंतन केलं की मराठा आरक्षणाच्या बरोबर लिंगायत धनगर आणि मुस्लिम यांना सुद्धा आरक्षण द्यावं असं चर्चन तुम्ही असं होतं त्यांचं हे चेतन माझ्या मते त्या एक जे अंतर होण्याची जी स्थिती होती त्याच्यातून योग्य रस्त्यावर जाण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि हे झाल्याच्या झाल्याच्यामुळं तुम्ही जो प्रश्न विचारला तो घटक असा धनगर विंगाय मृत्यू हे ज्या प्रत्रियेमध्ये आले तर तुमचा जो प्रश्न आहे ती स्थिती दाजी ठेईल त्या स्थितीच्या संबंधीची कटुता राहील असं मला वाटत नाही असं आपण जे म्हणालात की येऊन ही भूमिका सोडवली पाहिजे की तुम्ही सोडवली पाहिजे की सरकारने सोडावी असं तुम्हाला हातभार लावा सरकारने काल मुख्यमंत्र्यांनी माझ्याशी चर्चा केली आता दोन तीन दिवसापूर्वी आणि त्याच्यावर मी त्यांना एकच सांगितलं की मला काळजी असते या सगळ्या परिषदेची तर मार्ग निगा असो आणि आज मला अडचण अशी दिसते की सरकारने जो डायलॉग करायला पाहिजे तो केला नाही असं चित्त दिसतंय की दलांज यांच्या व सहकार्यांच्या बरोबर मुख्यमंत्री आणि काही लोक संस्वाद संवाद ठेवतात असं दिसतं चांगली गोष्ट आहे आणि दुसरे जे घटक त्याला विरोध करणारे त्यांच्याशी सुद्धा सरकार म्हणजे दुसरे लोक ते सुसंवाद ठेवतात हे कशासाठी गव्हर्मेंट म्हणून त्यांनी सगळ्यांना विश्वासात घ्यावं ना त्यांनी त्यांनीसाठी चर्चा करायला छगन उजवायला सांगायचं दुसऱ्याची चर्चा करायला स्वतः करायचं काही लोकांना बाजूला ठेवायचं कारण नसताना याच्यामध्ये गैरसमज होतात आणि परिस्थिती ही हवी तशी राहत नाही आणि त्यासाठी मला असं वाटतं की आत्ता सरकारने सूचना ठेवण्याच्या संबंधीची आमची तयारी आहे हे जे आम्हाला सांगितलं त्याच्यासाठी आम्ही त्यांना असं सुचवलं की तुम्ही दरांग्यांना बोलवा त्यांच्या सरकार्यांना बोलवा त्याच्यानंतर ओबीसीच्या संबंधीचा आदर धरणारे छगन उज्ज्वल असतील ते काय त्यांच्या हाके हाके ना ते आम्ही त्यांचे सरकारी त्यांना बोलवा आणि आमच्यासारख्या लोकांची काही उपयुक्तता असेल तर त्यांनी बोलला आणि याच्यातून एक वाक्यता करायला सामूहिक आपण प्रयत्न करू जेणेकरून राज्याचं वातावरण सामाजिक ऐक्याच्या दृष्टीनं अनुकूल राहील महिने झाला हा लढा सुरू आहे आणि आता विधानसभेच्या तोंडावर मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्टपणे विधानसभेत उडी घेण्याची भूमिका तयार केली सरकार काहीच देत नसेल द्यायच्या माणसी ते दिसत नसेल तर आमच्याकडे पर्याय आम्हाला त्या निवडणुकीत पडावं लागेल अशी भूमिका त्यांनी घेतली ती तुम्हाला योग्य वाटत मुख्यमंत्री जे माझे बोलले त्याला आज दिवस झाली आणि त्यांची भूमिका इतरांशी चर्चा करावी हे चे चे जे मी सुचवलं त्याला बहुतेक अनुकूल असावी आणि ते जर असेल तर ती प्रक्रिया सुरू केली तर ही जी लढाणे किंवा अंतिम म्हणजे अस्वस्थता आहे त्यातला मार्ग कदाचित आहे ते मूळच इथं आहे की ओबीसीतून आरक्षण द्यावं की न द्यावं हे आहे काय स्पष्ट करा केलं आग्रह राहणार दोन्ही गोष्टी त्या ठिकाणी आमचा हा प्रश्न सुटावा या संबंधीचा आग्रह आणि त्याच्यासाठी जे जे घटक ज्या घटकातून याचं महाराष्ट्र निघावा असं वाटत त्या घटकांच्या प्रतिनिधींना विश्वासात घेऊन सुसंवाद साधून यातनं का मार्ग काढावा माझ्या हर्षाची भूमिका सुसवादाची डायलॉगची मार्ग काढायला जे काही मार्ग असेल त्याला अनुकूल आहे तुमच्याकडे जी लोक येत आहेत तर जागा वाटप करून घेऊन ती गळती थांबवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे का अजित पवार सध्या दिल्लीला जातात अमित शहाच्या भेटी आणि हे सगळं त्यांच्याशी चर्चा आणि दौरी सुरू झालेली आहे त्यांच्याकडे ते सहकार्य तुमची सफर्क बाबा सुद्धा आज बहुतेक प्रवेश करणार आहे असे एक एक लोक येत तुमच्याकडे अनेक लोकांना असं वाटतं एकच काम करावं अवसरा चुकला <laughs> <laughs> सर <laughs> महाराष्ट्रामध्ये दोन दोन तीन तीन उपमुख्यमंत्री असून हे संरचनात्मक सावरजना, दृष्टी तुम्हाला कसं दोन आहे काही काही वेळेस मग बार्गेनिंग झालं तर तीन होतील मग चार होतील असं होईल का असं दोन काय <laughs> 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 राज ठाकरे परवाच्या भाषणात म्हणाले की मला माझ्या कार्यकर्त्यांना आता सत्तेत बसवायचं आहे सत्तेत बसवल्याशिवाय मी थांबणार नाही असं त्यांचं पोर्ट अशी भूमिका घेतली जी जवळ ना लोकांनी नाही घेतली लोकांनी त्यांना एकच जागा दिली तर या आरक्षणाची चर्चा लोकसभेपर्यंत काय पोहोचणं झालेली एका राज्यात एवढा मोठा लढा आहे लोकसभा दखल घेतली तुम्ही काय पुढाकार घ्याल की हा देश पातळीवर गेला पाहिजे प्रश्न पहिल्यांदा राज्यात राज्या राज्याचं नेतृत्व राज्य सरकार याच्यात काही फावल टाकून वाढले निघावा हा फैस करत असेल तर त्याला हजार लावणं त्याची आज इच्छित गरज आहे किती आज आम्ही दिल्लीत जाऊन ह्याचा काही उत्सव होणार नाही प्रश्न इच्छा हा इच्छा सोडायला पाहिजे महाविकास आघाडीने तुमचं पक्ष जे आहे शरद उद्धव ठाकरे साहेब हे आरक्षणाविषयी वेगळी भूमिका घेतात ते म्हणतात की आरक्षणाची मर्यादा वाढली पाहिजे विधान विधिमंडळात आणि लोकसभेत विषय गेला पाहिजे असं काही लोकांचं मत आहे की हे पन्नास टक्क्याच्या वर हे नेण्याच्यासाठी प्रयत्न करावे अशी सूचना आमच्या बैठकीत काही लोकांनी केली पण हा आमच्या म्हणजे राज्याला सीमित हा विषय नाही हा पार्लमेंटमध्ये इतरांनी सुद्धा मान्य केला पाहिजे त्याच्यावर अजून काही इतरांशी चर्चा झाली नाही आपल्या प्रदीर्घ राजकीय अनुभवातून हा जो प्रश्न निर्माण झालाय सामाजिक दोन समाजामध्ये ते निर्माण झाली आरक्षणा प्रश्नावरून याचा तोडगा काय वाटतो आपल्याला या सगळ्यातून आज आरक्षण म्हणजे ज्या लोकांचा आग्रह जो समाजाचा आर्थिकदृष्ट्या सामाजिकदृष्ट्या मागास आहे अशा सगळ्या घटकांना जे अस्वस्थता आहे ती शास्त्रज्ञांनी निर्णय घडून राबवले पाहिजे त्यांना विश्वास दिला पाहिजे आणि तो विश्वास देऊन ही एक वाक्याचा सामाजिक कशी होईल याच्या अर्जांची काळजी घेतली पाहिजे प्रकाश आंबेडकर म्हणतात की आमदार तुम्हाला निवडून आणायचे आणि हे ओबीसी आरक्षणासाठी धोक्याची घंटा आहे त्यांचं मत असं की महाराष्ट्राचं एक वैशिष्ट्य आहे जे काही झालं ते सर्व स्वयं म्हणजे लातूर हा झाला तरी सर्व स्वळ जवळ लागला त्याच्या त्या काळच होती तुम्हाला माहिती नाही कदाचित तुमच्याकडे शिया दुकान जरांगी पाटील असं म्हणतात की ज्या मराठाची कुणबी नोंद मिळाली त्या मराठाच्या कुणबी नोंदीच्या आधारे सर्व मराठ्यांना सरसकट उर्बीसीचे प्रमाणपत्र देण्यात या मागणीकडे कसं बघतात या सगळ्या गोष्टीची चर्चा मुख्य वंशी ज्यावेळी सगळ्यांना उलून त्याची त्याला लाल चालण्याच्या दृष्टीने आम्ही याच्या चर्चे झालो आज उगीच त्याच्या भाष्य करणं आणि तसं त्याचे अंतर हे शान सोडण्याचं लक्षण नाही आम्ही शहावर काल टीका केली त्यावर भाजप नेत्यांनी तुम्हाला असं सा सांगितलं की आम्ही शहावर टीका म्हणजे सूर्याला दिवा दाखवण्याचा प्रयत्न बावन कुठे म्हणाले दिवा आम्ही महाराष्ट्रात जे थँक्यू सर वगैरे माझा सगळ्यात प्रश्न आहे आज थोडा वेगळा प्रश्न आहे महाराष्ट्र आणि कर्नाटक आज सीमावासियामध्ये आज बरीचशी काही काही गावं आहेत ती गावा, गावा, <coughs> की कर्नाटकमध्ये जाऊ इच्छितात आणि इतक्या दिवसापासून जो लढा चालू आहे आपला संयुक्त महाराष्ट्र संदर्भातला की म कर्नाटकातली काही मराठी गावं ती महाराष्ट्रात आपल्या याविषयी काय मत आहे असं की जी गावं तिथे यायला फायदे कसं म्हणतात त्याचा अंश सगळ्यांच्या आहे अनेक व्यवस्था आहे आणि ही गोष्ट आहे काही की काही गावं आपल्याकडची की ज्या ठिकाणी मराठी भाषिकांची संख्या कमी आहे कन्नड भाषिकांची संख्या अधिक आहे त्यांची मागणी त्या संदर्भातली कर्नाटकात जायची आहे आणि त्याबद्दल थोडीवर चर्चा विविध राजकीय भाषांच्यामध्ये झाली आणि हेही मत त्या ठिकाणी व्यक्त केलं की जी गावं तिथं सत्तर टक्के ऐंशी टक्के मराठी तर भाषिक आहेत त्या लोकांच्या बाबतीत विचार करायची भूमिका आपण ठेवावी मात्र कर्नाटकात जी मराठी भाषिक गाव आहे तीही त्याच वेळेला इकडे आली व्हावी मुस्लिम आरक्षणावर कसं बघता मुस्लिम आरक्षणाची वाढली मी सांगितलं ना दांनी सा। चार गोष्टीचं नाव घेतलं त्याच्यात मुस्लिम आरक्षणाचा उल्लेख केला Cảm ơn các bạn Thank you. Thank you. Thank you.